नमस्कार. कापसाचे बोगस बियाणे जप्त, कृषी विभागाची धडक कारवाई. शहादा व अनरद येथे ही कारवाई. कृषी विभागाच्या भरारी पथकाने शहादा आणि अनरद येथे छापा टाकून 3 लाख रुपयांचे बोगस कापूस बियाणे जप्त केले आहे. सोमवारी पथकाने दिवसभर दुकानांची तपासणी करत ही कारवाई केली. शहादा तालुक्यातील अनरद व शहादा शहरात प्रतिबंधित संशयित HTBT bogus कापूस बियाण्याची विक्री होत असल्याची माहिती कृषी विभागाच्या पथकाला मिळाली होती. या अनुषंगाने पथकाने सोमवारी दुपारी 4 वाजता अनरद येथे हिरालाल महाजन यांच्या घरातून तर रात्री 9 वाजता शहादा शहरात रमाकांत वंजारे यांच्या घरातून एकूण 3 लाख रुपयांचे बोगस बियाणे जप्त केले आहे. या प्रकरणी गुणवत्ता नियंत्रक स्वप्नील शेडके यांच्या फिर्यादीवरून बियाणे उत्पादक कंपनी व रमाकांत वंजारे यांच्या विरोधात शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दुसरी फिर्याद कृषी अधिकारी सुरेश साठे यांनी सारंगखेडा ठाण्यात केली आहे. त्यानुसार हिरालाल महाजन व उत्पादक कंपनी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई कृषी विकास अधिकारी किशोर हडपे, शहाद्याचे उपविभागीय कृषी अधिकारी तानाजी खर्डे, जिल्हा गुणवत्ता नियंत्रक निरीक्षक स्वप्नील शेडके, मोहीम अधिकारी सचिन देव, शहादा पंचायत समितीचे कृषी अधिकारी सुरेश साठे, योगेश शिवराडे, महेश विस्पुते यांच्या पथकाने केली आहे. पथकाला जिल्हा कृषी अधीक्षक राकेश वाणी यांचे मार्गदर्शन लाभले. दरम्यान HTBT कापूस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांची फसवणूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. K10 News network, Shahada.